त्या मायेनं या घराला बांधून ठेवलं. आणि ती माया सांगते, भाव बळे विष्णुदास नाही नाश पावत. ज्यांच्याकडे भाव आहे तो व्यक्ती मरत नाही, ज्यांच्याकडे बळ आहे ते व्यक्ती मरत नाही. आणि जो विष्णुदास आहे मेला तरी सुद्धा पाठीमागे कीर्तिरूपाने राहतो. म्हणून आम्ही कमीत कमी आमच्याकडे भाव तर असावा कोणत्याही देवाविषयी, बळ असावं लढण्यासाठी कोणत्याही देवाविषयी. आता दोन प्रकारचं बळ आहे, एक शारीरिक बळ आणि एक मानसिक बळ. शारीरिक बळाने प्रपंच केला जातो, मानसिक बळाने परमार्थ केला जातो. शारीरिक बळाने प्रपंचाचं ओझं उचललं जातं, मानसिक बळाने परमार्थिक ओझं उचललं जातं. पण सोपं कोणचं आहे मला सांगा, परमार्थिक का संसारिक? कोणतं ओझं सोपं आहे महाराज? बोला, पुढे बसल्यावर बोलावंच लागतंय. कोणचं सोपं आहे? संसार सोपा आहे का परमार्थ सोपा आहे? कोणता सोपा आहे सांगा. आता ही तर सोपं उत्तर आहे की, आता लयच लाज लागला माय. पर कोणतं सोपं आहे? मनात चुकलं तर चुकू दे, मी काय खात नाही, शुद्ध शाकाहारी, टेन्शनच घेऊ नका त्याचं. हा, संसार सोपा का परमार्थ सोपा? कोणतं सोपा आहे बाबा? परमार्थ सोपा आहे. आलं तर का मालकीन तर नाही का? नाही का? हाय तर का ह्यांना मालकीन? हाय का? मग इथं आलं का नाही दुसऱ्या गावच्या? मग चला मग आता इकडेच कशाला जाणार गावाकडे, सोपा आहे की? अजिबात नाही. प्रपंचामधली माणसं आपली करता करता आयुष्य खर्च होतं. परमार्थ प्रपंचातल्या अनेक माणसाला आपलं करावं लागतं, पण परमार्थातला एकच देव आपला करायचे हो. पूर्वी त्रेतायुगामध्ये, आता द्वापार युगामध्ये, आता कलियुग चालू आहे. पूर्वीच्या काळामध्ये सासा जाच करत होत्या का सुना जाच करत होत्या? मावशी कोण करत होतं? बोला बोला बोला, आपलंच kirtan आहे आज, आपलाच समाज आहे. कोणी जाच करत होतं? सासा करत होत्या. वा, सासा जाच करत होत्या त्या काळामध्ये. आता कोण जाच करते? सुना. काळ बदलला करायला? बदलला की काळ. त्या काळामध्ये एक सासू खूप जाच करायची सुनाला, एकच नाही घरोघरीच जाच होता सुनाला, बरोबर आहे. जाच म्हणजे काय व्हायचा, शिळं पाक सुनाला खायला द्यायची, ताजं लोकाला नातवंडाला खाऊ घालायची, बरोबर आहे का मावशी? हाच आहे का? हा, आता या अनुभवाचे बोलायचे तर बोलत चला, म्हणजे उगा जिवंत असल्याने वाटते मला तुम्हाला. हा, ती सासून त्या सुनाला पोळी आवडायची, एवढं गोड आवडायचं, एवढं. आता आम्हाला 2 जागी पोळी निसती. हा, एवढं गोड आवडायचं, तिनं पोळ्या करायच्या म्हणलं की सून पहाटे 4ला उठायची, 4ला उठायची, भर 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 सगळं काम करायचे, पुरण घालायचे, आमटी भजे पापड सगळं करायचे. 12 वाजायचे आणि 12 वाजले की सासून म्हणायचं, सुनबाई, तिने म्हणायचं काय, एक काम करा, टोपलं भरून धुणं घ्या. मग सासूबाई धुणं घेऊन काय करू, रात्राचं शिळं पाक काय असलं तर बघा. हा, लेकरू रडतंय का माय तुझं, तेवढं खाऊन घे आणि राहू दे पोळ्या टाकायच्या, मी टाकते की. कोण म्हणायचं, हाय का पूर्वीच्या सासा इथे 1-2 तर हा हा हाय तर, पण समाधी लागली का म्हणते, नाही तर जरा जाग करा तुम्ही उठून, सुना जर बाजूला असल्या तर जाग करा. हा, ती म्हणायची शिळं पाक रात्रचं काय असलं तर खा, तेवढे कपडे धुवून आण, मी मात्र मग पोळ्या टाकते म्हणायची. मग आता पहाटे 4ला उठून काम करणारी सून 12 वाजता तिला जेव म्हणल्यावर तिनं काही अर्ध कच्चं जेवण खाऊ, शिळं पाक जे काही असेल ती गच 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 पोटभर खायची, धुण्याचं टोपलं डोक्यावर घ्यायची आणि धुणं धुवाय वड्याला जायची. सासून पोळ्या करायच्या, घरात बाराला जीव घालायचं आणि करपलेली मरपलेली एक टोपल्यात ठेवायची. हिनं धुणं धुवून वाळू घालून घरला घेऊन यायची. मग तिला म्हणायचं, एक टोपल्यामध्ये थोडा तुकडा आहे बघ, बघ जरा खाऊन कसा लागतंय ते. तिनं म्हणायची, आत्याबाई आत्ताच दुपारी पोटभर जेवले, आता कुठं भूक लागते, मग राहू दे संध्याकाळी खा आमटीन भात. कोण म्हणायचं, सासून म्हणायचं. असे बरेच दिवस निघून गेले. तिची इच्छा पोळीची काही मरच ना, पोळीच खायची, पोळीच खायची. प्रत्येक सणाला तेच, प्रत्येक सणाला तेच. आता माणूस कुठवर सहन करते, बरोबर आहे का? हा, बाया बाया तरुणपणात कधीच बोलत नाहीत आणि म्हातारपणात माणसाला सोडत नाहीत. आहे का मालकीन महाराज? मालकीन महाराज आहे का? आहे का? इथं आल्या का दाखवा बरं कोणत्या आहेत ते. करा बरं हातवरी मावशी. कुठं कुठं बसल्या की दिसणार तरी माग बसल्या का?
उठा उठा.
हा, आता तुम्ही भेटाव का त्यांनी भेटात? खरं बोला बरं, कोण भेट? आणि ह्यांचं सगळं करून तुम्ही भेटणार का? हा, दोन आहेत का? आता कशी करू माय, यशवदान धुरपत आहे म्हणा की. मग तर काही कृष्णच आहे मधला. मग मया करते का नाही? मग करते का भांडणं करते का? नाही, माई शपथ, देवा शपथ, खरंच करणार बरं.
पण खुशी आहेत हो दोन बायका. आता बघा पोरवानो एक एक मिळणार माई शपथ. काय नशीबवान माणसं आहेत पहिल्याचे बघा, दोन दोन बायका आहेत. हा हाय का भाग्याचं आहे का नाही? आताच्या पोरवाला एक मिळणार, जे पोराचे बाप परेशान आहे तर पोरगी मिळणार म्हणून, आणि पहिल्याचे नशीबवान दोन दोन मिळतात मग, नाही का? तसं ती सुनाचा जाच ऐकून सुननं वैतागून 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 तिने बी एके दिवशी म्हणली, आता आपण बी एक काय तर करावंच म्हणली, आता ही इलाजच नाही म्हणली, पोळीच खायची म्हणली, आता काय तर केलं पाहिजे म्हणली. एक काम केली म्हणली, सकाळी उठल्यापासून 12 वाजेपर्यंत काम केली. सासून म्हणली, सुनबाई थोडासा तुकडा खा आणि धुणं धुवायचा. तुकडा खा म्हणल्यावर तिनं म्हणली, सासूबाई आता जरा तुकडाच खात नाही, आधी धुणं धुवून येते आणि मग तुकडा खाते म्हणली. एवढं पीठ घेतली, एवढा उंडा पिठाचा, लक्ष द्या मावशी, वेळ आली तर आपल्याला कामाचा आहे. एवढा उंडा पिठाचा, एवढा उंडा पुरणाचा घेतली, एका कॅरी बॅगमध्ये घातली, गटुडं बांधली, धुण्याच्या टोपल्यात टाकली, वरी धुणं टाकली, डोसक्यावर टोपलं घेतली आणि गेली धुवायला. आता गेली धुवायला, धुवायला जाताना असं मारुतीरायाचं मंदिर होतं गावाच्या बाहेर, आणि पूर्वी माणसं मेल्यावर वड्याच्या कडेला घालीत होते. कुठं घालीत होते? वड्याच्या कडेला. पूर्वी माणसं मेले की वड्याच्या कडेला नेऊन घालायचे. गेली धोंड्यापाशी, ती कपडे उचलून उचलून टाकली, नेटकच एक प्रेत पेटवून देऊन लोक गावात आलेली होती. ढन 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 प्रेत जळत होतं. बघितली त्या प्रेताकडं, म्हणली माय हिनं बी काय काय खाल्लं असेल माय, पण गेलंच की निघून. म्हणली मला किती दिवस झालं पोळी खवडत्या, म्हणली काय एक दिवस यायचं आणि एक दिवस असं जायचं म्हणली. गेली आपल्या तिथला जरा ती रक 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 कोळसा वडली बाजूला, वरी टोपलं पालतं घातली त्या लाकडावर पिटिवलेल्या, कशावर पिटिवलेल्या लाकडावर. आली मारुती रायाच्या मंदिरात, कमरे इतक्या समया लावलेल्या होत्या. घेतली तेल, पीठ घेतली, पिठात पुरण घातली, जेवढी होईल तेवढं हातावर पोळी केली. पाय एक पोळी केली, मांडीवर टाकली, दुसरी पोळी थापटिली, त्या मांडीवरली पोळी हातावर घेतली, एकावर एक दोन टाकली, घेबर तेल लावली, समईतलं दोन पोळ्याला आणली, खाऊ खाऊ टोपलं तापलं होतं, टोपल्यावर टाकली दोन पोळ्या. ती आज पळपळ गेली मंजरी, तेल आणली, पोळीवर टाकली, मस्त पोळ्या दोन भाजली, घेतली एकावर एक टाकून बसली मारुतीरायाच्या पायरीवर आणि उगाच मारुतीरायाकडे बघून खाऊ लागली. मस्त आता आवडत होती पोळी. पोटभर दोन पोळ्या खाल्ली, जाऊन वड्याचं घळ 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 पाणी पिली, धुणं धुतली, वाळू घातली, डोसक्यावर टोपलं घेऊन घरी आली. मग सासून म्हणली, माय पोळ्या ग पुरल्याचं नाही तर घरबार जेवलं ग माय, बघ जर रात्रीची अर्धी भाकर आहे, सकाळपासून काम करायलेस खाऊन. सासूबाई म्हणली अजिबात मला भूक नाही म्हणली. मग तुला भूक नाही तर थांब, मग जाते म्हणली, मी मारुतीला जरा निवद दाखवून येते म्हणली. घेतली निवद भरून ताटात, गेली लग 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 मारुतीला निवद दाखवायला. जी मारुती असा इकडे गावाच्या बाहेर तोंड करून बसला होता, हिनं दारात हिच्या दिव्यातलं तेल घेतली म्हणून जे मारुती गर्र म्हण्या फिरलाय हो का, असं बाया पाटण इकडे तोंड करून उभा टाकला, फिरला मारुती.
हिने गेली निवद दाखवायला, म्हणली माय आणि मग आतापर्यंत जसं नांदाय आले तसं बघते मारुतीचं तोंड इकडं होतं आणि तिकडं कसं झाले माय म्हणली. का म्हणून असं आहे माय, कुणं का केलं असेल माय, तोंड फिरलं की मारुती फिरला की म्हणली. मग आता बाया काय गप्प बसतात, निवदाच टाकती तस टाकली की गावभर ओरडत मारुती फिरला मारुती फिरला मारुती फिरला मारुती फिरला, कुणं का केले की कुणं का केले की का झालं की माय कसं झाले. हे लोक सगळं काम सोडून मारुती बघायला, गाव अख्खं गोळा झालं. हिच्या बी घरी बातमी आली मारुती फिरला मारुती फिरला. हिनं बी म्हणली मी आता गेलते तेव्हा सरळ होतं माय म्हणली, आणि आता कसं काय फिरलं असेल म्हणली, पण आता सांगू कुणाला म्हणली, मी आता बघतील ती माय म्हणली पण नीटच होतं तोंड म्हणली, बघावं जाऊन म्हणली. हिनं बी पळपळ आली, जैन लोक गाव भरून सगळं ते पाहिला. अगं माय गं म्हणजे अशी बघितली बघितली इकडं पाटण तोंड तिकडं समाजाकडं पाठ करून उभा टाकलं होतं. हिनं म्हणली जरा बघतेच म्हणली, म्या पोळी खाल्ली म्हणून ह्याचं पोट दुखलंय का काय की म्हणली, मी पोळी खाल्ली म्हणून ह्याचं पोट दुखलंय म्हणली. सरका बाजूला म्हणली लोकावाला 2 मिनिट थांबा म्हणली, ह्यानं कसं तिकडलं तोंड जसं होतं तसं करतंय बघा म्हणली. लोक म्हणले आता हिनं का करेल बाबा, मग हिची सासू बी तिथंच, अगं माय का करतेस, काय नाही म्हणली सासूबाई, लई दिवस झालं बघला म्हणली, घरातल्याचं बघला लिहो गावातल्याचं बघला लिहो, ह्याचं सुद्धा आज बघणार आहो म्हणली. सासू म्हणली माय मला का करती, घाबरली की सासू आता लईच तापलेली दिसलेली माय म्हणली. गेली घरी, एका कोपऱ्यात घेबाला तुराट्याचा खराटा ठेवला होता लांब लचक असा घेतली हातात आली. लोकवाला म्हणजे जरा सरका बाजूला, म्हणजे मला जाऊ द्या त्याच्याकडे म्हणली, रस्ता करा बाजूला. लोक म्हणजे बाई खराटा का घेऊन आलीस, मारुतीरायाचं मंदिर आहे, सरक बाजूला, खराटा का आलीस, नाही जरा सरका बाजूला म्हणली, त्याची माझी आज गाठ आहे म्हणली. सासून म्हणाली आता का करा, सरका सरका म्हणली, गेली जवळ, ए शेंद्राच्या म्हणली, हेंद्रिया म्हणली, कुणाला, मारुतीला, ए शेंद्राच्या म्हणली, मी आलते 1 वाजता तवा तर तुझं तोंड इकडं होतं म्हणली, हा आणि आता तिकडं तोंड करून बसलास म्हणली, तुझं का गेलं रे म्हणली तोंड फिरवायला, पीठ माझ्या घरचं, पुरण माझ्या घरचं, तेल अख्ख्या गावानं समईत टाकल्यानं, आणि भाजले म्हणली एक जळणाऱ्या प्रेताचे लाकडं घेऊन, तुझं का पोट दुखतंय फिरतोस का, तुझी काढू दृष्ट म्हणली. गरमना मारुती फिरलाच माही जशास तसा. काय भजन कीर्ती का नव्हती, पारायण कीर्ती का नव्हती, प्रवचन कीर्ती का नव्हती, मग का कीर्ती, पोटाची आग भागवली होती. म्हणून ते तुकोबाराय सांगतात आपल्या अंतकरणामध्ये भाव कसा असा पाहिजे, आगी लागो तया सुखा जेणे हरी नये मुखा. अरे आगी जे संसारिक सुख आहे त्या सुखाला आग लागावी आणि परमार्थी सुख आमच्या चरणावर दस्तक द्यावं. आणि ते जर सुख आमच्या चरणावर दस्तक दिलं तर आमच्याकडे निर्माण काय होईल. अभंगाच्या पहिल्या.